नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज रक्षाबंधन आहे, तर तर रक्षाबंधन आहे तर मस्त आज मी पुरणपोळीचं जेवण बनवणार आहे. तर मागचे पण सण जे होते ना दो एक दोन गेलेले, तर त्याच्यामध्ये स्कूल असल्यामुळे मग मला पुरणपोळी बनवताच आली नाही. तर मस्त मी आज पुरणपोळी बनवणार आहे. त्याच्यानंतर आता मी घरातलं आधी क्लीन करते, देवपूजा करते आणि नंतर पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा करणार आहे. तर आज रक्षाबंधन आहे, तर रक्षाबंधन असलं की घराची साफसफाई आपण करतोच, पण मग त्या दिवशी आपण सकाळी सकाळी लादी पुसून घेतो, म्हणजे घरात अगदी अजून जास्त फ्रेश वाटतं. आणि प्रत्येक सण असला तर मग माझं माझं काम असतं की आधी ना मी सर्व झाडझूड, घरातला पसारा जित जिथल्या तिथं वस्तू ठेवून घेते आणि लादी पुसते आणि हे केलं की मग पुढच्या कामांना मी सुरू सुरुवात करत असते. तर इथं मस्त लादी पुसते. बेडशीटसुद्धा आज मी नवीन टाकलेलं आहे, खूप छान आहे हे. तर मी तुम्हाला नंतर दाखवेलच. तर इतकं छान वाटत होतं ना हे बेडशीट, नवीनच आहे, तर मी हे नवीन आथरलेलं आहे. तर इतकं सुंदर दिसत होतं मला आज ना हे बेडशीट, मग मी टाकून घेतलं. त्याच्यानंतर बेडरूम तर झाला आहे पुसून पूर्ण छान मस्त नीटनेटकं आवरून घेतलं, बेडशीट चेंज करून टाकलं. त्याच्यानंतर मग मी लगेचच हॉल पुसून घेतला. इथं हॉलमध्ये पण सर्व झटकून वगैरे सोफ्यावरचं जे कवर आहे ना ते सर्व झटकून घेतलं नीटनेटकं व्यवस्थित, आणि व्यवस्थित सर्व कुशन्स लावून दिले आणि मस्त छान वाटतंय. आणि ना इतकं भारी आज मस्त सर्व इतकं झटपट मी सकाळी साडेसहालाच उठली, म्हटलं लवकर उठू, कसं वेळ केला ना तर परत एक दोन वाजून जातात, मग ते काय उपयोग नाही का. सण असला की मग छान मस्त घरामधलं असं सर्व क्रिएट करायला पाहिजे वातावरण, कारण की ना आजच्या काळामध्ये आजची जी पिढी ना त्यांना खरंच काहीच त्याचं गांभीर्य म्हणजे माहितीच नाही जास्त काही गोष्टी. जर आपण ह्या घरातही नाही केल्या ना तर त्यांना अजिबात नाही माहिती होणार नाही कोणत्या सणांना काय करतात. म्हणून माझं तरी एक माझं स्वतःचं मत आहे, माझ्या मुलांना ना प्रत्येक सणाबद्दल माहिती व्हावी, प्र सणांना काय काय केलं जातं ते सर्व माहिती व्हावं म्हणून मी सर्व सण साजरी करते. त्याच्यानुसार सर्व सणांना जे जेवण असतं, जे घरामध्ये नाही का ज्या गोष्टी करायच्या असतात त्या सर्व करते, कारण की त्यांना माहिती पडाव्या आणि त्यांना सर्व सण कळायला पाहिजे. तर आजच्या पिढीला हे सण जर साजरे केले नाही ना, अजिबात आपण पाहणार तर जुने आपण खेळ खेळायचो ना तर ते सुद्धा मुलांना येत नाही आजकाल, म्हणजे इतकं हे झालं. म्हणून मग आपल्या घरामध्ये ना आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावे म्हणून मग आपण प्रत्येक सण साजरा करावा, त्यांना त्या सणाबद्दल माहिती सांगावी. आणि माझं तरी हे खूप असतं याच्यामध्ये की त्यांना नाही का त्यांच्यासाठी मी करत असते की नको दोघं मुलांना माझ्या छान माहिती व्हावी सर्व गोष्टीची. तर इथं छान मी मस्त दारामध्ये रांगोळी पण काढते. आपण गावाकडे मस्त जुने लोक सारून सडा सर सडा मारायचा, सारवायचं, त्याच्यानंतर रांगोळी काढायची. किती छान होतं ते सर्व. पण आता ह्या गोष्टी नाही, पण जेवढं आपल्याकडे शक्य आहे ना करून त्यांना त्यांच्यासाठी क करून त्यांना दाखवू शकतो आपण. तर इथे छान झाडझूड करून घेतलेली आहे आणि मस्त छान रांगोळी काढून घेत आहे मी. आणि आद्विकना सर्व गोष्टीचं निरीक्षण करतो तो ह्या काय काय करतात, कारण की डेलीमध्ये आपण हे करत नाही, पण जेव्हा सणवार येतात ना त्यावेळेस आपण ह्या गोष्टी करू शकतो. आणि आपण वर्किंग वुमन असल्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही, पण जेव्हा जेव्हा सुट्टी असते ना तेव्हा तरी मी हे दाखवण्याचा प्रयत्न करते मुलांना आणि त्यांना सर्व सणाबद्दल सांगत असते. छान त्यांच्यावर मस्त सर्व गोष्टी सांगते आद्विकला पण आणि दिशूला पण. तर माझा हा प्रयत्न खूप असतो त्या दोघांसाठी तरी. आणि मस्त छानशी मी तर रांगोळी काढते ना, आद्विक सर्व बघतो, मला खूप भारी वाटतं, त्याला सर्व समजतं की नाही असं ह्या गोष्टी कराव्या लागतात, असं असतं. मग त्या इंटरेस्टेड असतात ते सुद्धा दोघं. तर त्यांनी पण सकाळी सकाळी मस्त आवरून घेतलं आज आणि छान मस्त इथं माझी रांगोळीसुद्धा झाली आणि ते छान मी रक्षाबंधन असं नाव लिहिलेलं आहे, छोटीशी काढली दारामध्ये. आणि त्याच्यानंतर मग पाटा पाटाच्या अवतीभोवती पण रांगोळी काढायची असते. मग छान इथं रांगोळीसुद्धा मी काढून घेत आहे पाटाच्या बाजूला. अगदी सोप्यावर नको किंवा खाली चटई टाकू नको, आपलं मस्त भारतीय पद्धतीनेच ऑप्शन झालं पाहिजे रक्षाबंधनचं. तर पाट हे तर लागतंच, तर पाटावर बसूनच ओवाळलं पाहिजे. तर इथं मस्त पाट मस्त ठेवून घेतलेला आहे आणि इथं छान मस्त रांगोळी काढून घेते पाटाच्या बाजूला. आणि इतकं भारी वाटत होतं ना हे सर्व घरातलं वातावरण खूप सुंदर वाटत होतं आणि मला ना खूप म्हणजे भारी वाटत होतं आज.
अजून अजून इथं बसायचं, अजून इथं बसायचंय. हाँ, मैं इधर बैठने वाला हूँ. अजून इथं बसायचंय.
हो
अजून इथं बसायचंय.
ती आपण आली का ती पण जाणार.
थोड्या वेळाने करते मी, थोड्या वेळाने करते. मम्मा, इतकी छोटी तुला पाणी देणार का?
मग
नको, नाही. तू तू ये मोबाईल घे, मी तुझा छोटा वाला मोबाईल. नको. कुठे तुझा मोबाईल? मी मोबाईल फेकून टाकला. कुठे फेकून टाकला? तुम्हाला द्यायचं ना.
तर मी इथं ना छान रांगोळी काढते आणि आद्विक सर प्रश्न विचारत बसतो मला, हे कशासाठी, हे काय करायचं, इथं मी बसणार आहे का, हे सर्व ना त्याला पण छान वाटतं. आणि आता तो खूप प्रश्न विचारतो, खूपच सारे. तर इथं छान मस्त रांगोळी झाली काढून, आता देवपूजा करून घेते. सर्व झाले माझं, रांगोळी झाली, पाटाच्या बाजू रांगोळी काढून घेतली, आता देवपूजा करून घेते, धूप अगरबत्ती लावून घेते घरामध्ये. आणि त्याच्यानंतर मग दोघांचा ऑप्शन करण्यासाठी त्यांना बसवते. आणि बऱ्यापैकी साईड टू साईड माझा बराचसा निम्मा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. इथं छान मस्त देवपूजा करून घेत आहे आणि इतकं भारी वाटत होतं ना आज प्रसन्न, खरंच सांगते तुम्हाला. घरामध्ये व्हिडिओमध्ये जरी वेगळं दिसेल पण असं रिअलमध्ये तुम्ही पाहाल ना घरामध्ये आज अगदी प्रसन्न वातावरण वाटत होतं मला. तर चला मी पटपट देवपूजा करते आणि नंतर तुमच्याशी बोलते.
तर आज मी माझ्या भावाला त्याने राखी जायला जाऊ शकले, कारण की आद्विकचे पेपर एक्झाम आहे माझ्या पण स्कूलमध्ये. तर मी इथं गणपती बाप्पाला पण राखी बांधून घेतलेली आहे इथे छान माझ्या गणपती बाप्पाला. तर खूप छान वाटते आज. तर इथे ना अगरबत्तीसुद्धा मी इथं लावून दिली. इथं शू रॅकवर एक अगरबत्तीसुद्धा अशी ठेवून देते. मस्त छान स्मेल येतो घरामध्ये आणि छान वाटतं. म्हणून माझी इथं सवय आहे मला ना, जसं वेळ भेटेल तसं मी अगरबत्ती अशी ठेवत असते किंवा धूप धूप असतात ना तर ते ठेवत असते. सध्या माझ्या धूप वाटतं संपलेले आहेत, तर अगरबत्ती तिथं अगरबत्तीच मी लावून दिलेली आहे इथे. तर असं मस्त वाटत होतं. तर आता ना राखी बांधून घेते पप्पांना ती दिशू. तर मी ना हे कट करून घेते कालची बर्फी केलेली, इतकी छान झाली ना. कालच कट करायला होते ना, काय नाही ते झालंय थोडंसं भारी ना.
एक, दोन.
तर इतकी छान बर्फी झाली आहे. आता मी ताट तयार केले.
बाबा, माझ्या ब्लाऊज बघा असं मस्त चोपतो. नंतर मी अरे, मुझे बैठने तो देंगे. ए, पप्पा.
घालून बस.
मी नाही खाणार. मी खाणार खाणार.
हम्म, असं ताट. नीट स्माइल कर. अंगठी ओवाळ. उलट बाजून कर ना आता, एक इकडून एक इकडून असं.
तर इथं छान मस्त राखी बांधली दिशूने आद्विकला आणि त्याची राखी काल इतकं सिलेक्ट करायला दोघं जण, बापरे, मार्केटमध्ये गेलो ना, ही राखी ती राखी, तर त्याला हीच राखी पाहिजे होती, मग ही राखी घेतली आम्ही खूप छान.
नाही चमक.
आणि अगदी हट्टी पोरं आहेत आद्विक, तर त्याच्याच मनाने सर्व घेतो.
तशीच असते, घे खा.
तर इतकं इतकी छान रांगोळी पण दिसत होती ना, आद्विकच्या शर्टसारखाच कलर एकदम रांगोळीचा पण, आणि खूप भारी वाटत होतं सर्व.
दीदीला पण खाऊ घाल तू. दीदीला पण खाऊ घाल. हा
तर दोघं एकमेकांना बर्फी जी केली होती ती भरवत होते, त्यांना खूप आवडली बर्फीसुद्धा.
पड गिफ्ट दे आधी.
आणि मस्त आद्विकने दिशूला गिफ्टसुद्धा दिलेलं आहे, ते छान वाटतंय.
दोन्ही हाताने, तू पण दोन्ही हात लाव ना.
आणि मस्त छान आपलं भारतीय संस्कृतीनुसार मस्त ऑप्शन झालेलं आहे आणि मस्त छान पाया पण पडल्या आद्विकने.
Thank you बोल.
त्याच्यानंतर मी पण आद्विकला ओवाळून घेतलं. चला म्हटलं मी आद्विकला पण राखी बांधून देते. ते जे राख्या असतात ना ते ठीक आहे, पण गोंड्याचं महत्त्व खरंच खूप आहे. तर ती गोंड्याची रा राखी होती ना, मी ती आणली. तर आद्विकला म्हटलं मी ती बांधते तुला, तर त्यांनी बांधूनसुद्धा घेतली आणि ती खूप छान वाटत होती. आणि अशा पद्धतीने आमचं आज रक्षाबंधन छान घरी सेलिब्रेट झालं. आणि मला आज माझ्या भावाची खूप आठवण येते खरंच. तर चला मी पटकन आता पुढचं पण दाखवते तुम्हाला स्वयंपाकात काय काय बनवते ते.
म्हणजे नाटक किती ते दुसरं टाकायचं.
दिलं अद्विकने गिफ्ट. बरं बघूया आपण
मम्मी मला पण पैसे दे.
काय काय गिफ्ट बघू आता. दिशूला काय लागत होतं,
Thank you.
काय दिले दाखव दिशूला. कोणते Acrylic colour दिले का?
Acrylic colour.
बिखी बांधून झाली, सर्व आवरलं गेलं माझं. तर चला मी आता ना स्वयंपाक बनवणार आहे पुरणपोळीचा. तर काय काय तयारी केली मी तुम्हाला दाखवते. बनवून झालेला आहे, इतकं छान पुरण झालेलं आहे ना बनवून, मस्त पुरण बनवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना भजी करण्यासाठी बॅटर पण रेडी झालेला आहे, तो कधीच मी ठेवलेला आहे. आपलं कणिक मळून झालेलं आहे, इथं राईस झालेला आहे, बापरे, इथं कटाची आमटी झालेली आहे मस्त. घरी तूप बनवलेलं आहे आणि इतकं छान आहे ना, काल तर इतकं यूज झालं बापरे बर्फीला. आणि बर्फीला जास्त चांगली होत नाही म्हणून तूप जास्त लागतं. चला मी आता पुरणपोळ्या करायला घेते, तुम्हाला पण दाखवते. तर इथं पुरणपोळ्या करायला घेतल्या. इथं मस्त कणिक मळून ठेवलं होतं, भिजवून ठेवलं ना दहा पंधरा मिनटं तर अगदी छान फुलतात आपल्या पोळ्या. आणि मी ना साईड टू साईड बरीच तयारी करून घेतलेली होती, तुम्ही पाहिलंच. तर असं साईड टू साईड इकडं आपली घरातली कामं इकडं हे केलं ना तर बऱ्यापैकी आपला टाईम पण वाचतो आणि आपण पटापट सर्व मॅनेज करू शकतो. म्हणून मग माझी लई सवय आहे ह्या गोष्टीमध्ये. मी ना प्रत्येक गोष्टीचं ना एक जर इकडे कुकर लावलं किंवा भात लावला आणि जर साईडला लगेच घरातली दुसरी कामं करून घेत असते. असं नाही का किचनमध्येच राहते, तसं नाही करत. मग मी त्यामुळे ना माझी खूप सारी कामं उरकतात. तर ह्या गोष्टीचंसुद्धा नियोजन केलं पाहिजे.
आणि इथं ना मी पुरणपोळ्या करायला घेतल्या आणि खरंच मम्मी आपल्या म आईकडनं आपण खूप काही शिकतो आणि मी माझ्या मम्मीकडनं खूप शिकले खूप काही गोष्टी. माझी मम्मी पण अशीच प्रत्येक सण आला की असं काही खूप सारं काही असं बनवायचे, मग मला पण मी त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेतला आणि आम्ही आमच्या मम्मीचं बघत गेलो तर तेच आम्हाला आमच्यामध्ये ते गुण आले सर्व. तर त्याच्यामुळे खरंच आई वडील खरंच खूप ग्रेट असतात आणि खरंच किती शिकवलं त्यांनी आपल्याला, किती शिकवलं. तर आता ते आपल्याला किती उपयोगात पडतं. नाहीतर आता पुरणपोळी नसती आली मला तर मी मुलांसाठी बनवली असती का नाही, पण आपल्या आईवडिलांमुळे आपल्या त्यांनी खूप छान आपल्याला काही गोष्टी शिकवल्या. मग हेच मला पण वाटतं आपण पण आपल्या मुलांना द्यावं. आणि इथं तुम्ही पाहाल तर पोळी ना पुरणपोळी इतकी टम फुगली ना, मला इतका आनंद झाला आणि सर्व पोळ्या अगदी इतक्या खुसखुशीत आणि इतक्या फुगल्या मस्त ना. तर ह्या वेळेसच्या पोळ्या ना एकच नंबर झाल्या. तुम्ही पाहाल तर माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तो मावेनाच. आणि मला असं काही छान झालं ना, मला खरंच. पोळ्या बनवून झालेल्या आहे मस्त, खूप छान ना. ह्यावेळेस पुरणपोळी ना खूप छान झालेली आहे, खूप छान मस्त खरपूस आणि कलर पण एवढा छान आला आहे ना. मी अजिबात हळद वगैरे यूज करत नाही, तर इतकं छान आहेत ना, मस्त झालेत अगदी. तर मी आता ना सर्व स्वयंपाक तर बाकीचा झालाच आहे. तर मी इथं कुरडई पापड सर्व तळून घेत आहे. तर हे तळण काढायचं आहे. तर माझा ऑलमोस्ट स्वयंपाक रेडी झालेला आहे आणि मस्त छान आज जेवण झालं आणि खूप लवकर झालं माझं. आणि उगाचच उशीर करायचं मग काय उपयोग नाही का, नैवेद्य वेळेत दाखवलं पाहिजे, परत मुलं पण छान जेवली पाहिजे वेळेमध्ये. आणि एकदा भूक गेली ना निघून तर मग नंतर जेवायला पण वाटत नाही, म्हणून मग मी वेळेतच स्वयंपाक केला. आणि इथं कांदा चिरून घेतला, तर कांदा नेहमी भजी तळण्याच्या वेळेस टाकत जा. जर आता आपण आधीच टाकलं ना कांदा तर तो नरम पडतो, मग भजी छान होत नाही. आणि अजून एक टीप, तर कुरडई कुरडई पापड जेव्हा आपण तळतो ना भजी, तर तेव्हा पहिल्यांदाच आपण कुरडई तळत जा, जेणेकरून ना कुरडईचा रंग हा सफेद राहील, तिचा रंग बदलणार नाही. तर ही पण एक छान टीप आहे तुमच्यासाठी, जर ज्यांना माहिती नसेल त्यांनी. तर इथं छान मस्त कुरडई पापड सर्व मी तळून घेत आहे आणि मस्त छान नैवेद्यसुद्धा मला दाखवायचा आहे बाप्पाला. आणि त्याच्यानंतर मग सर्वजण आम्ही जेवण करून घेऊयात. तर इतकं छान आज सर्व रेडी झालं. आता मी इथं भजी राहिलेली होती तेवढी भजी तळून घेते. आणि आजच्या भज्यांना इतक्या छान मस्त पीठच भ भिजलं होतं ना, त्याच्यामुळे इतकं भारी टेस्ट पण होती भज्यांची झालेली. तर खूप छान सर्व जेवण झालेलं आहे मस्त. तर चला मी पटकन आता तळण तळते आणि सर्व स्वयंपाक तो रेडी झाल्यानंतर सर्व तुम्हाला मी ताट दाखवते, जे आज मी रक्षाबंधनसाठी स्पेशल बनवलेलं आहे आद्विक दिशूसाठी. तर त्यांना आता मला थोड्या वेळात सर्व झालं का नैवेद्यसुद्धा देवाला दाखवायचा आहे आणि मग नैवेद्य दाखवून देणार. आणि अशा अशा प्रकारे रक्षाबंधनासाठी छान मस्त पुरणपोळीचा बेत केलेला आहे आणि मी पूर्ण थाळी तुम्हाला केलेली दाखवतेच. चला मग माझा सर्व स्वयंपाक आटोपला आणि बरोबर बारा वाजले आहे जेवणाचा टाईम. आता मी काय करते, नैवेद्य दाखवते देव देवाला आणि नैवेद्य दाखवते आणि जेवायला बसतो आम्ही. आणि मी तुम्हाला दाखवते स्वयंपाकात काय काय बनवलं. चला स्वयंपाक रेडी झाला आहे. इथं आहे कुरडई पापड, इथं आहे भजी. इतकी छान झाली ना ह्यावेळेस भजी, मस्त झाली. इथं आहे आपल्या पुरणपोळ्या, इथे आहे कटाची आमटी आणि इतकी छान झाली ना कटाची आमटी. इथे आहे आपला राईस आणि असं जेवण झालेलं आहे. आता मी ताट बनवते. मला ना कटाची आणि पुरणपोळ्या असतात ना मला दुधासोबत आवडतात, म्हणून मग मी खीर वगैरे असं काही करत नाही. तर चला मी पटकन मी नैवेद्याचं ताट वाढते. तर ताट रेडी करून घेते. तर इथं घेते पुरणपोळी, खूप छान मस्त झाल्यात आज. मला ना खरंच खूप भारी वाटलं की आजच्या पुरणपोळ्या मला खूप आवडल्या खरंच. कुरडई पापड. इथे दूध आणि मस्त आपण पोळीवरती मस्त तूप घालूया. मस्त थोडंसं दुधात पण तूप टाकते मी. तर आपली रक्षाबंधन थाळी आज रेडी झालेली आहे आणि खूप छान झाली. तुम्हाला दाखवते पूर्ण थाळी मी. चला मग, तर अशी होती रक्षाबंधनची थाळी. ही थाळी बनलेली आहे. आता मी नैवेद्य दाखवते. इथं आहे कटाची आमटी, दूध, मस्त तूप टाकलं आहे पुरणपोळीवर, भजी, कुरडई, पापड, राईस, असं मस्त छान आपलं नैवेद्य रेडी आहे. आता मी देवाला दाखवते. चला मग, नैवेद्य दाखवले मी बापाला. माझं आजचं झालंय स्वयंपाक रेडी, सर्व आवरलं आणि बारा बरोबर बारा वाजले आहे आणि छान सर्व झालंय. आता जेवायला ते मुलांना पण भूक लागली असेल. चला माझा आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.